नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा Study Booster Marathi या यूट्यूब चॅनलवरती मी सिद्धेश्वर सर्वसे मनपूर्वक स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण republic day 2024 याच्याबद्दल जे प्रश्न जे आहेत ते आपण पाहणार आहोत. मग त्याच्यामध्ये करंट अफेअर आणि GK चे जे प्रश्न जे आहेत एकूण 30 प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना शेअर करा. चला तर मग सुरुवात करूया. पहिला प्रश्न असा आहे, भारताने पहिल्यांदा प्रजासत्ताक दिन कधी साजरा केला? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, 26 जानेवारी 1950 रोजी भारताने पहिला प्रजासत्ताक दिन साजरा केला. 15 ऑगस्टला काय झालं होतं? 15 ऑगस्ट 1947 भारताला स्वातंत्र्य भेटलं आणि 26 नोव्हेंबर 1949 रोजी भारतीय राज्यघटना अंगीकृत करण्यात आली. म्हणजे ह्या दिवशी भारतीय राज्यघटनेतील काही कलमांचा वापर म्हणा, काही कलम जे लागू करण्यात आले, म्हणजे आपण म्हणू शकतो की बाबा अंशतः भारतीय राज्यघटना 26 नोव्हेंबर 1949 पासून लागू झाली होती. आणि 26 जानेवारीला काय झालं? 26 जानेवारी 1950 पासून भारतीय राज्यघटनेमधील सर्व कलम आणि सर्व जे काही तरतुदी जे आहेत ते 26 जानेवारी 1950 पासून लागू झाल्या. त्याच्यामुळे आपण हा दिवस प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करतो. ठीक आहे. आता पुढचा प्रश्न असा आहे, 2024च्या प्रजासत्ताक दिन सोहळ्याचे प्रमुख पाहुणे कोण आहेत? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, इमॅन्युअल मॅक्रॉन हे 2024च्या प्रजासत्ताक दिनाचे कोण आहेत? प्रमुख पाहुणे आहेत आणि हे फ्रान्स या देशाचे राष्ट्राध्यक्ष आहेत, पंतप्रधान आहेत. ठीक आहे. आता पुढचा प्रश्न आहे पहा, प्रजासत्ताक दिन 2024 चे थीम काय आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, विकसित भारत आणि भारत लोकशाहीची जननी ही प्रजासत्ताक दिन 2024 ची थीम आहे. ध्यानात ठेवा. पुढचा प्रश्न असा आहे, 2024च्या प्रजासत्ताक दिन सोहळ्याचे प्रमुख पाहुणे कोण होते? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, अब्देल फताह अल सिसी हे 2023च्या प्रजासत्ताक दिनाचे प्रमुख पाहुणे होते, जे की इजिप्त या देशाचे पंतप्रधान आहेत. ठीक आहे. पुढचा प्रश्न, 1950 मध्ये पहिल्यांदा प्रजासत्ताक दिनाचे प्रमुख पाहुणे कोण होते? जेव्हा भारताने 1950 मध्ये पहिल्यांदा प्रजासत्ताक दिन साजरा केला तेव्हा त्या पहिल्या प्रजासत्ताक दिनाचे प्रमुख पाहुणे कोण होते? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, सुकर्णो हे पहिल्या प्रजासत्ताक दिनाचे प्रमुख पाहुणे होते आणि हे इंडोनेशिया या देशाचे कोण होते? पंतप्रधान होते. इंडोनेशिया या देशाचे पंतप्रधान होते, ध्यानात ठेवा. दुसरा प्रश्न असा आहे, भारतात कोणत्या वर्षी प्रजासत्ताक दिनाच्या परेडच्या संचालन पथक झलक सांस्कृतिक कार्यक्रमात फक्त महिलांचा समावेश करण्यात आला आहे? याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, म्हणजे 2024 मध्ये या कार्यक्रमामध्ये सांस्कृतिक कार्यक्रमात परेडच्या संचालन पथकामध्ये फक्त महिलांचा जे आहे ते समावेश करण्यात आलेला आहे, ध्यानात ठेवा. पुढचा प्रश्न असा आहे, प्रजासत्ताक दिनी 26 जानेवारी भारतीय ध्वज कोण फडकवतो? याचे योग्य उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो पर्याय क्रमांक 1, राष्ट्रपती हे प्रजासत्ताक दिनी भारतीय ध्वज जे आहे ते फडकवतात. मग पंतप्रधान कधी फडकवतात? तर 15 ऑगस्ट रोजी पंतप्रधानाच्या तर्फे भारतीय ध्वज फडकवला जातो आणि 26 जानेवारीला राष्ट्रपती ध्वज फडकवतात. ठीक आहे. पुढचा प्रश्न, प्रजासत्ताक दिनी 26 जानेवारी भारतातील विविध राज्यामध्ये ध्वज कोण फडकवतो? आता आपण देशामध्ये कोण फडकवतो बघितलं, तर राज्यामध्ये कोण फडकवतो? तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, राज्यपाल काय करत असतात? राज्यामध्ये ध्वज जे आहे, ध्वजारोहण जे आहे ते करत असतात. आणि मुख्यमंत्री जे आहेत ते 15 ऑगस्ट रोजी ध्वजारोहण मुख्यमंत्र्याच्या हस्ते होत असतात. ठीक आहे. पुढचा प्रश्न, प्रजासत्ताक दिनी राष्ट्रपतींना किती तोफांची सलामी दिली जाते? याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ब, 21 तोफांची सलामी जी आहे, 21 तोफांची सलामी जी आहे ते राष्ट्रपतींना दिली जाते. ठीक आहे. पुढचा प्रश्न, पहिला प्रजासत्ताक दिन कुठे साजरा करण्यात आला? याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, अरविंद स्टेडियम होतं, त्या स्टेडियम म्हणजे गार्डन स्टेडियममध्ये हा पहिला प्रजासत्ताक दिन साजरा करण्यात आलेला होता. पुढचा प्रश्न, भारतात किती राष्ट्रीय सुट्ट्या साजरा केल्या जातात? म्हणजे नॅशनल हॉलिडे किती साजरे केले जातात भारतामध्ये? याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 ब, 3 नॅशनल हॉलिडेज साजरे केले जातात. आता ते कोणत्या कोणत्या तारखेला ते पहा. तर एक 15 ऑगस्ट रोजी एक नॅशनल डे असतो, त्या दिवशी आपल्याला स्वातंत्र्य भेटलं भारत देशाला. दुसरा 26 जानेवारी, ठीक आहे. आणि तिसरी जे आहे नॅशनल हॉलिडे ते म्हणजे 2 ऑक्टोबर रोजी ही एक नॅशनल हॉलिडे म्हणून साजरे केले जाते. असे 3 नॅशनल हॉलिडे साजरे केले जातात. पुढचा प्रश्न, भारताच्या सध्याच्या राष्ट्रध्वजाची रचना कोणी केली आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, पिंगली व्यंकय्या याने भारताच्या सध्याच्या राष्ट्रध्वजाची रचना जी आहे ते केलेली आहे. पुढचा प्रश्न, भारताच्या राष्ट्रध्वजाच्या मध्यभागी असलेल्या धर्मचक्राचा रंग कोणता आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, गडद निळा असा त्याचा रंग आहे. पुढचा प्रश्न असा आहे, भारतीय संविधान सभेने राष्ट्रगीत जनगणमध्ये कधी स्वीकारले? याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, 24 जानेवारी 1950 मध्ये राष्ट्रगीत संविधान सभेनं स्वीकारलं. आता 27 डिसेंबर 1911 मध्ये काँग्रेसच्या कलकत्ता अधिवेशनामध्ये प्रथमच राष्ट्रगीत काय केलेले होते? गायलेले होते. आणि 24 जानेवारी 1950 ला भारतीय संविधान सभेने ते राष्ट्रगीत स्वीकारलेलं आहे. ठीक आहे. पुढचा प्रश्न, भारतीय क्रांतिकारांची माता कोणाला म्हणतात? याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, मॅडम भिकाजी कामा यांना भारतीय क्रांतिकाराची माता म्हणतात. पुढचा प्रश्न, राष्ट्रीय ध्वज दिन कधी साजरा करण्यात येतो? राष्ट्रीय ध्वज दिन तर 22 जुलै रोजी राष्ट्रीय ध्वज दिन साजरा करण्यात येतो, 22 जुलै रोजी. ठीक आहे. पुढचा प्रश्न, स्वतंत्र भारताचे पहिले कायदा मंत्री कोण होते? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे स्वतंत्र भारताचे पहिले कायदा मंत्री होते आणि ते मसुदा समितीचे अध्यक्ष बी होते. कोणत्या समितीचे? मसुदा समितीचे अध्यक्ष बी होते, ध्यानात ठेवा. आणि सगळ्यात महत्त्वाची समिती होती ती म्हणजे मसुदा समिती होती. पुढचा प्रश्न, स्वतंत्र भारताचे पहिले शिक्षण मंत्री कोण होते? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, मौलाना अब्दुल कलाम आझाद हे स्वतंत्र भारताचे पहिले शिक्षण मंत्री होते. ठीक आहे. पुढचा प्रश्न, भारताच्या राष्ट्रध्वजाच्या लांबी आणि रुंदीचे गुणोत्तर किती आहे? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, 3:2 असे भारताच्या राष्ट्रध्वजाच्या लांबी आणि रुंदीचे गुणोत्तर आहे. किती? 3:2, ध्यानात ठेवा. पुढचा प्रश्न, भारताचे पहिले राष्ट्रपती कोण होते? याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, राजेंद्र प्रसाद हे भारताचे पहिले राष्ट्रपती होते. ठीक आहे. पुढचा प्रश्न, देशाचे पहिले पंतप्रधान कोण होते? याचे योग्य उत्तर आहे पंडित जवाहरलाल नेहरू हे देशाचे पहिले पंतप्रधान होते. राष्ट्रपती कोण होते? राजेंद्र प्रसाद. आणि पंतप्रधान कोण होते? पंडित जवाहरलाल नेहरू. ठीक आहे. पुढचा प्रश्न, भारताचे पहिले शिक्षा मंत्री कोण होते? अब्दुल कलाम आझाद. यासोबतच भारताचे पहिले गृहमंत्री कोण होते? सरदार वल्लभभाई पटेल. ठीक आहे. अशा पद्धतीने आपण जे काही प्रश्न जे आहेत प्रजासत्ताक दिनाचे 2024 चे करंट प्लस GK जे आहे या व्हिडिओच्या माध्यमातून पाहण्याचा प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना हा व्हिडिओ शेअर करा. Thank you for watching this video.